मंडळी, नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना तसेच पोखरा टप्पा टू योजना यासाठी लागणारी कागदपत्रे व अर्ज कसा करायचा हेच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. सर्वात प्रथम आणि खूप महत्त्वाचा तुमच्याकडे लागणार आहे तो म्हणजे फार्मर I D card. त्यालाच शेतकरी ओळख क्रमांक किंवा शेतकरी ओळखपत्र असे सुद्धा म्हणतात. त्या ना त्यानंतर दोन नंबरला तुमच्याकडे लागणार आहे आधार लिंक मोबाईल नंबर. अर्ज करण्यासाठी तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणे गरजेचे आहे. त्यानंतर तुम्हाला ठरवावं लागणार आहे की कोणत्या क्षेत्रासाठी कोणते पीक घ्यायचे किंवा कोणत्या योजनेसाठी किती क्षेत्र त्या योजनेमध्ये गुंतवायचे हे तुम्ही ठरवणे गरजेचे आहे. त्यानंतर तुम्हाला जर ड्रीप इरिगेशन किंवा स्प्रिंकलर इरिगेशनसाठी अर्ज करायचा असेल तर तुम्हाला तुमच्या दुकानदाराकडून कोटेशन घेऊन यावं लागणार आहे. कोटेशनशिवाय पोखरा योजनेवरती अर्ज सबमिट होत नाही. सर्व कागदपत्रे जमा केल्यानंतर नानाजी देशमुख कृषी संजीवनी टप्पा टू किंवा पोखरा टू टाईप केल्यानंतर ती वेबसाईट येईल. तुम्ही ते अर्ज तुमच्या मोबाईलवरून घरबसल्या स्वतःसुद्धा भरू शकता आणि तुम्हाला जर अर्ज भरता येत नसतील तर तुमच्या गावातील किंवा जवळील ऑनलाईन सेंटर किंवा सी एस सी सेंटर यांच्याकडे जाऊनसुद्धा तुम्ही तो अर्ज भरू.